केरले ते नांदारी दरम्यान कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू आहे. panhala तालुक्यातील कोतोली बाजारपेठेतील काम महिन्याभरापूर्वी सुरू करण्यात आलं होतं, मात्र अजूनही हे काम पूर्ण झालेलं नाही. दुसरीकडे बाजारपेठेत धुळीचं प्रमाण वाढल्यानं व्यापारी त्रस्त झालेत. त्यामुळे तातडीनं रस्त्याचं काम पूर्ण करावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिलाय. एडीबी योजनेतून सुरू असलेल्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. panhala तालुक्यातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या कोतोली बाजारपेठेतील काम महिन्याभरापूर्वी सुरू करण्यात आलं होतं, तरीही संबंधित ठेकेदार कंपनीनं अजूनही काम पूर्ण केलेलं नाही. माळवाडी फाटा आणि कणेरी फाट्याजवळ रस्त्याचं काम अपूर्ण ठेवल्यामुळं वाहतुकीची कोंडी होऊन नियमित अपघात होत आहेत. दरम्यान रस्त्याच्या बाजूपट्ट्यांमध्ये मुरमाऐवजी मातीचा भराव टाकल्यानं धुळीचे लोट उडून बाजारपेठ धुळीनं माखली आहे. तर पूर्ण झालेल्या रस्त्यावर टाकलेलं बारदान संबंधित कंपनीनं काढलं नसल्यानं रस्त्यावर घाणीचं साम्राज्य पसरलंय. वाहनांच्या रहदारीमुळे बारदानाचे तुकडे होऊन त्याची धूळ रस्त्यावर उडत असल्यानं बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना दुकानाच्या दरवाजाला प्लास्टिक पडदे लावण्याची वेळ आली आहे. त्यामुळे बाजारपेठेतील नवीन रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण करावं आणि रस्त्याच्या भराव्याच्या नावाखाली टाकलेली माती तातडीनं काढावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कोतोली बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी दिलाय.